शीर्ष महिन्याच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी या सुपर शॉपीचं उद्घाटन या ठिकाणी सगळ्या मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते संपन्न झालेलं आहे. प्रोपायटर आदरणीय दत्ता शेठ आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी या ग्रामीण भागामध्ये आणि त्यातल्या त्यात या आदिवासी पाड्यामध्ये हे आपलं दुकान या ठिकाणी चालू केलेलं आहे. मला वाटतं दोन तीन वर्षापासून याचा प्रारंभ झालेला आहे, परंतु आज त्याचा मोठा विस्तार त्या ठिकाणी झालेला आहे. खरं तर सातत्यानं इकडं वरती कोठ्याला गेलं म्हणजे जाताना येताना इथं थांबायचं, चर्चा करायची, आवडीनं पाणी वगैरे सगळा सत्कार सन्मान त्यांचा घ्यायचा आणि सहज बोलता बोलता दत्ता शेठला म्हटलं की बाबा शेठ, आता थोडी सुपर शॉपी आपली झाली पाहिजे. जसे शहरामध्ये मॉल असतात तसा छोटा का होईना मॉल आपला झाला पाहिजे. दत्ता शेठनी ताईंनी शब्द धरला आणि बरोबर काल या ठिकाणी आलो होतो तर काहीच नव्हतं, परंतु आज सुंदर अशा प्रकारे हा मॉल सुसज्ज झालेला आहे. आपल्या परिसरातील पंचक्रोशीतील सगळ्या ग्राहकांच्या सोयीसाठी आणि अतिशय माफक दरात, प्रामाणिक दरात आणि खरोखर मला वाटतं सगळ्या गोरगरीब जनतेला धरून करून या ठिकाणी त्यांच्या प्रपंचाला या सुपर शॉपीच्या माध्यमातून हातभार लागतो. म्हणजे महिना दोन महिने या ठिकाणी प्रपंच कुटुंब दत्ता शेठच्या माध्यमातून चाललं जातं आणि जसं त्यांना त्या ठिकाणी पैसा मिळतो तसे मग त्यांच्या या ठिकाणी उधारी दिली जाते. परंतु कधीही गिरायकाला आमचे दत्ता शेठ कधी नाही म्हणत नाही. ताईंचा स्वभाव सुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारचा स्वभाव असल्यामुळं नेहमी कधी आलं तरी इथं दहा पाच गिरायकांची गर्दी या डोंगरदऱ्यामध्ये मला दिसते, त्याचा आनंद वाटतो. आणि आज या सुपर शॉपीमध्ये रूपांतर झालं. खरं तर ही चांगल्या व्यवसायाची ही नांदी असते. तुमचा व्यवसाय तेव्हाच वाढतो किंवा व्यवसायाला मोठी वृद्धी तेव्हाच येते जेव्हा आपलं समाजाबरोबर आपल्या जे काही ग्राहकांबरोबर आपलं वागणं चांगलं असतं. खरं तर आज ज्यांनी उद्घाटन केलं ते आपल्या परिसरातील मोठे उद्योगपती आदरणीय बजरंग दादा असतील, आमचे शांताराम दादा असतील, पाटील असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि सगळेच आपली मान्यवर मंडळी, ग्रामस्थ असतील, सगळ्या मंडळींनी या ठिकाणी हे उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून केलेलं आहे. आदरणीय संभाजीदादा नरवडे हेही एक याच क्षेत्रातील मोठे उद्योजक आहेत आणि योगायोगानं आज आपल्या सुपर शॉपीला त्यांचं सुद्धा या ठिकाणी त्यांच्या स्त्रिया हस्ते श्रीफळ वाढून या शॉपीचं उद्घाटन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं दत्तादादांना, ताईंना आणि या व्यवसायाला भरभरून अशा प्रकारच्या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि आज साधारणपणे एक लाखाची असणारी उलाढाल भविष्यामध्ये कोटीमध्ये जावी अशा प्रकारची प्रार्थना भगवान खंडेरायाच्या चरणी करतो, आई इडूबाई मातेच्या चरणी करून थांबतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत आज हे उद्घाटन झालेलं आहे. आमच्यासारख्या ह्या दुर्बल ग- ग्रामीण भागामध्ये दत्ताभाऊ आसन, आमची भगिनी भाग्यश्री ताई आसन यांनी दुकानाच्या माध्यमातून भरपूर असं हे करून जनतेच्या सहकार्यासाठी आणि गागरे साहेबांनी सांगितलं माफक दरामध्ये सर्व हे जनतेला आपल्याला मिळालं पाहिजे. मी दत्ता असल, भाग्यश्री ताई असल, सर्वांना विनंती करतो, आपल्या खरंच जनतेसाठी ही सुपर शॉपी ही एक नंबर आपल्या या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये ठरणारी आहे. आपल्या ह्या नवीन उद्योगासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, इथं सर्व मान्यवर असतील सर्वांच्या वतीनं ह्या आपल्या व्यवसायासाठी लाख लाख शुभेच्छा देतो. सर्वांचं आपण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आलात. मी सर्वांचं दत्ता असन, भाग्यश्रीताई असन, तुम्ही मेजर असतील, सर्वांच्या वतीनं त्यांचं हार्दिक असं सर्व मान्यवरांचं हार्दिक अभि- अभिनंदन करतो. संध्याकाळी या ठिकाणी जागरण गोंधळ सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, त्यांनी सर्व सर्वांनी महाप्रसादासाठी यावं. सत्यनारायण महापूजा असेल, जागरण गोंधळासाठी सर्वांनी यावं अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.